स्वागत आहे तुमचं एस होम बेकर या चॅनलमध्ये. आज आपण मँगो लस्सी पाहणार आहोत, जो मार्केटमध्ये खूप जास्त महाग भेटते, तीच आपण घरच्या घरी बनवणार आहोत. मार्केटमध्ये खूप सारे आता आंबे आलेले आहेत, त्याचे आपण मँगो लस्सी बनवूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी फुल फॅट एवढा अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. इथे मी गोकुळ दूध घेतलेलं आहे, ज्यामध्ये जास्त मलाई येते तेच तुम्ही दूध घ्यायचं आहे. आता इथे दूध चांगलं गरम झालेलं आहे आणि वरती बघा त्याला मस्त अशी साय आलेली आहे. आता आपण हे दूध थंड करून घेऊया. आपण हे दूध जास्त थंड करायचं नाही, थोडं कोमटच दूध ठेवलं पाहिजे. हे बघा आता मी बोट बुडून पाहत आहे, आपलं दूध हे कोमट आहे, जास्त थंड झालेलं नाही. आता इथं घट्ट असं मलाईदार आपण दही घेऊया. त्याच्यामध्ये तीन चम्मच एवढं मी दूध टाकते आणि त्याला हलवून घेऊया. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी-मैत्रिणीला शेअर करा. इथे आता बघा मस्त असतं घट्ट आणि दूध आणि दही आपण मिक्स करूया. तर हे सगळं दुधामध्ये टाकून घेऊया आणि एकदा चांगलं ढवळून घेऊया. इथे आता आपलं चांगलं ढवळून झालेलं आहे. त्याच्यावरती एक झाकण ठेवूया आणि सहा तास हे आपण चांगल्या गरम ठिकाणी ठेवूया. तुम्ही ओव्हनमध्ये पण ठेवू शकता, नाहीतर कुकरमध्ये पण तुम्ही ठेवू शकता. इथे बघा आता सहा तासानंतर आपलं एवढं घट्ट आणि मलाईदार हे घ-, घरच्या घरी दही तयार झालेलं आहे. मार्केटपेक्षा जास्त मस्त घट्ट दही तयार झालेलं आहे. आता मी तुम्हाला हे कापून पण दाखवते. बघा हे सुरीने पण एवढं चांगलं कापलं जाते, किती मस्त आपलं दही असं तयार झालेलं आहे. आता यापासून आपण मस्त, मस्त घट्ट आणि दाटसर अशी ल-, मँगो लस्सी बनवूया. इथे मी तीन आंबे घेतलेले आहेत, ते मी चांगले धुवून स्वच्छ करून पुसून घेतलेले आहेत. आता आपण त्याला कापूया. कापून आपण त्याच्यामधलं सगळं गर काढून घेऊया. इथे मी फक्त दोनच आंबे वापरणार आहे, एक आंबा मी गार्निशिंगसाठी ठेवणार आहे. असं एक फोड करून आपण त्याला मधून चाकूने कट मारून घेऊया, याच्यामुळे आपला गर चांगला निघला जातो. आता चम्मचने आपण हा सगळा काढूया. बघा आपला किती झटपट असा चांगला गर निघालेला आहे. आता असंच आपण सगळे बाकीचे पण काढून घेऊया. बघा इथे अर्धी वाटी, मोठी अर्धी वाटी आपला आंबा निघालेला आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया.
इथे आता आपलं हे मिक्सरमध्ये वाटून झालेलं आहे. आता आपण दही घेऊया, त्याला चांगलं आपण फेटून घेऊया. आता आपलं हे चांगलं फेटून झालेलं आहे. बघा एकदम घट्ट असं आपलं हे दही तयार झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये जो मँगो आंबा वाटलेला तो त्याच्यामध्ये टाकूया आणि चांगलं ढवळून घेऊया. आता आपलं हे चांगलं ढवळून झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी सहा चम्मच एवढी पिठी साखर टाकली आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही सात आठ चम्मच पण टाकू शकता, पण सहा चम्मच हे परफेक्ट प्रमाण आहे. आता उन्हाळ्याच्या सीझनमध्ये मस्त आंबे आलेले आहेत, तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तर बघा आपल्याला ही पिठी साखर मिक्स करून झालेली आहे. इथे मी बदाम आणि काही पिस्ताचे तुकडे घेतलेले आहेत, ते पण त्याच्यामध्ये टाकत आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता इथे मी थोडासा फूड कलर टाकत आहे, येलो कलर. आपल्या लस्सीला मस्त कलर येण्यासाठी मार्केटमध्ये अशीच येलो येलो कलरची आपल्याला लस्सी प्यायला भेटते, तीच आपण घरच्या घरी बनवू शकतो. बघा किती मस्त कलर आलेला आहे आणि किती घट्ट आणि मलाईदार आपली लस्सी तयार झालेली आहे. इथे मी एक चिमूट एवढी वेलची पावडर टाकली आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तरी चालेल, नाही टाकली तरी चालेल. आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर तयार आहे आपली मँगो लस्सी. मार्केटमध्ये खूप जास्त महाग भेटते, पण आप-, आपण कमी खर्चामध्येही घरच्या घरीच बनवू शकतो. तुम्ही ही नक्की एकदा बनवा. पहा इथे मस्त किती घट्ट आणि मलाईदार आपली लस्सी तयार झालेली आहे. आता इथे मी मलाई टाकत आहे, जी दुधावरची साय आहे तीच आहे ती टाकत आहे. काही मी आंब्याचे बारीक बारीक तुकडे केले आहेत ती त्याच्यावरती टाकत आहे. इथे पिस्ता आणि काजूचे तुकडे टाकत आहे. तयार आहे आपली मँगो लस्सी.